तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवर ज्याचा RajKadamVlogs. तर आपण आज आलेलो आहोत कॉलेजमध्ये. तारीख आहे 15 ऑगस्ट. तर आमची मंडळी आहे तिथे सगळी. आमचे दोन सिनियर, प्रेमाळू सिनियर, ते आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत आणि सूरज आहे इथे. तर सगळ्यांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथे सगळे चालू आहे इथे कार्यक्रम. तर पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. आता तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्हाला आमचे दोन सिनियर, तुम्हाला काय बोलायचं आहे? बोला हो काय तरी.
काय बोलायचं आता, College बघून मंडळ आभारी आहे. मंडळ आपला आभारी.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला ती वरती ट्रॉफी देण्यात येईल, तुम्ही चांगले काम केलं म्हणून. तर भेटूयात पुढे.
A few moments later.
तर मंडळी, दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत आहेत विक्रम होता साहेब. तर आमचे सिनियर आणि आता डिरेक्शन करतायत ते त्यांच्या चित्रपटात एका. तर कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय. एकतर College स्वतःच्या नावावर झाल्यासारखं वाटतंय. भरपूर <laughs> दिवस कॉलेजमध्ये फिरत नव्हतो. आज अचानक यायचा असा हे झाला, मुद्दा झाला.
Yes.
खास राज कदम यांच्या आणि जरा चांगलं वाटतंय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता एक कार्यक्रम वगैरे आहेत ते पाहूया आपण आणि कसं काय ते बघूया पुढे.
तर तुम्हाला खरं पहिलं तर स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर पुढे पण याल तुम्ही असा आम्हाला आनंद आहे.
नक्कीच नक्कीच. असं जर बोलवत राहिले ज्युनियर्स प्रत्येक वर्षी तर मग
नाही, आम्ही झाला आता आमचं शेवटचं वर्ष आता या वर्षी, नंतर पुढे नाही माहिती.
असं जर ज्युनियर्स बोलवत राहिले दरवर्षी तर यायला काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
ओके, धन्यवाद आल्याबद्दल, धन्यवाद.
धन्यवाद.
तर NSSचे इव्हेंट मॅनेजर आलेले आहेत तिथे, एक्स इव्हेंट मॅनेजर आणि आता सध्याचे इव्हेंट. तर तुम्हाला सांगतो, आपले छत्रपती गोविंद पथकाचे बेसमध्ये असतात हे. तर भैया.
हम जिएंगे तो इस Bharat के लिए और हम मरेंगे तो इस Bharat.
Drug Free India campaign. Accepting this challenge of the country, today we unite under the Nasha Mukt Bharat Abhiyan and take a pledge that not only the community, family,
A few moments later.
कर रही नजर तो मेरी जान. तो जमूर है, खेल दिखाएगा. जमूर है, कौन कौन क्या कर रहा है?
जी उस्ताद, कुछ कहा आपने?
अबे साले, मैं तुझे पाल रही हूँ, तू मुझे. चल खेल दिखा.
उस्ताद, अभी मेरा ऑनलाइन क्लास चालू है, अभी नहीं.
अरे मेरे बाप लोग मेरी क्लास लगाएंगे, प्लीज खेल दिखा.
खेल खेल होता क्या है? खेल तो सब खेल रहे हैं. नेता लोगों के साथ खेल रहा है, पढ़ाई बच्चों के साथ खेल रही है, और लड़कियां वो तो लड़कों के इमोशन के साथ खेल रही है. तो बताओ, आपको कौन सा खेल खेलना है?
क्या कर रहा है भाई, कहाँ से सीख रहा है ये सब? ऐसी उटपटांग बातें करना छोड़ और आओ
उस्ताद, कुछ ऐसा ही खेल दिखाता हूँ आपको. In the morning, in the morning, in the morning on my way. In the morning, in the morning, in the morning on my way.
अरे रोहन, उठ जा जल्दी, निकम्मा हो गया है, आलसी कहीं का, दिन रात सोया रहता है. पबजी खेलने बोलूं तो अभी उठ जाएगा. चल उठ जा.
अरे यार मम्मी, जल्दी उठाना था, आज तो मेरा टूर्नामेंट है, प्रैक्टिस के लिए भी लेट हो जाऊंगा.
अरे देखो तो सूरज कहाँ से निकला है, या तो नींद में बड़बड़ा रहा है. चल उठ जा.
क्या कर रहे हो?
अरे वही देख रही हूँ, तू मेरा ही बेटा है ना, या रात को किसी ने एक्सचेंज कर लिया? वो तेरी बैट तो देख, दीमक खा गया उसे. जमाना हो गया तुझे खेलता नहीं, और आज अचानक क्रिकेट टूर्नामेंट. वाह, अभी पापा को कह के नया बैट दिला देती हूँ तुझे.
अरे मम्मी, क्रिकेट का टूर्नामेंट नहीं है, पबजी का टूर्नामेंट है, इसी गेम का टूर्नामेंट है.
फोन करते करते और गेम खेलते खेलते तेरा पेट निकल गया है. आज तुझे मोबाइल ही नहीं मिलेगा. दे यहाँ.
अरे मम्मी, मेरा टूर्नामेंट है, दे दो.
नहीं मिलेगा फोन आज.
नहीं तो मैं टीवी देखने बैठूंगा.
नमस्ते, मैं अथर्व शिर्के, होस्ट और आपका दोस्त, आप सबका स्वागत करता हूँ रोजाना न्यूज में. आज पेरिस ओलंपिक 2024, वो दिन Bharat ने अभी तक 5 ब्रॉन्ज और एक सिल्वर मेडल प्राप्त कर लिया है. लेकिन टोक्यो ओलंपिक 2020 की तुलना की जाए तो Bharat की रैंक 48 से घटकर 31 हो गई. सुनो गौर से दुनिया वालों, अपनी नजर ना फोन में डालो, मैदानों को अपना मानो, कहीं पीछे ना रह जाए हिंदुस्तानी, हिंदुस्तानी, हम भी खेलेंगे और तुम भी खेलो.
अरे वाह जमूरे, ये तो तूने असली प्रॉब्लम बता दी. अगर ऐसे ही चलता रहा तो India में आने वाले ओलंपिक मेडल की गिनती कम हो जाएगी.
आप गलत समझ रहे हो उस्ताद, गलती इन बच्चों की नहीं, गलती तो इनकी है.
अरे ऐसे घुमा फिरा के बातें
चलिए उस्ताद, मैं आपको कुछ दिखाता हूँ. मेरा देश, मेरा देश बदल रहा है, पीछे पड़ रहा है. मेरा देश बदल रहा है, खेल अब पीछे पड़ रहा.
ये दिल की मशालें जोश से जला के.
तेरी माँ वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. ऐ वतन वतन मेरे आबाद.
A few moments later.
Co-head for the academic year 23-24. I would request Principal Alam N. Sheikh sir to felicitate Mr. Arya Dandekar, the NSS Event Management Head for the year 23-24. Let's have a huge round of applause for our NSS core team. Sir, I would request you to give
तर मंडळी, आपल्या भावाला आर्य दांडेकरला मिळालेलं आहे त्याचं चांगलं सर्टिफिकेट त्याची सर्व्हिस नॅशनल स्कीममध्ये. तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला. तर काय बोलायचं तुम्हाला?
खूप आनंद वाटला आणि माझा हा जेव्हा मी अवॉर्ड घ्यायला गेलो तेव्हा माझे खास मित्र सूरज लावण आणि राज कदम हे आलेले, मला खूप आनंद वाटला.
धन्यवाद, धन्यवाद. तुझ्यासाठी नेहमी आम्ही चांगलं कामना करूया. तर असंही पुढे कार्य करत राहा. धन्यवाद. तर आमच्यासोबत आहेत आता ERS sir, ते NSS चे हेड आहेत, म्हणजे ते सगळं सांभाळतात आपल्या कॉलेजमध्ये. तर सर, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हे NSSचे
तर मंडळी, आपण आहोत ERS सरांसोबत. आपण NSSचे प्रोग्राम ऑफिसर आहात आपल्या कॉलेजमधले. तर सर, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला हेच म्हणायचं आहे की आज सगळे यंगस्टर्स लोक आले होती. त्यांनी आपल्या देशाबद्दल खूप अभिमान आहे. त्यांनी खूप सांस्कृतिक प्रोग्राम पण केले आणि कॉलेजचे जे राष्ट्रीय सेवा योजना आहे त्यात सगळे यंगस्टर्सच आहेत आणि ते फार रुचीने काहीतरी सोशल सर्व्हिस करायचं म्हणून या देशाला, या समाजाला आपला हातभार लावत आहेत. तर मी सगळे यंगस्टर्सचे, वसंतराव पाटील College ऑफ Engineering चे सगळ्या विद्यार्थ्यांना हार्दिक धन्यवाद देतो.
धन्यवाद सर, तुमचेही खूप खूप धन्यवाद सर. तुम्हालाही स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूयात आपण पुढे. हो, आमच्या सवंगडी इथे बसलेले आहेत सगळे.
बा, काय म्हणताय तुम्ही शेठ?
काय म्हणू?
एकदम मजेत?
मजेत एकदम.
ओके, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण शेठ. आमच्या बॅचची टॉपर ईश्वरी ते जिलेबी खाताना.
हिच्यामुळे आमचा कोर ग्रुप पास आमचा कॉलेजवाले हिच्यामुळे पास होतात.
पास झालेलो आहे आम्ही. धन्यवाद ईश्वरी, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
माझे मनापासून सर्वांना आभार. जे हे पास होतात ते फक्त माझीच नव्हे, ह्यांची पण मेहनत आहे.
पुढच्या सेमला देणार की नाही आम्हाला नोट्स?
ते विचार करून सांगणार.
असं नाही, आम्ही नाही टाकणार व्लॉग, आम्ही नाही टाकणार व्लॉग मग.
कुठे घेऊन जाऊ भाई, आपल्या फोनचे स्टोरेज भरले.
इथे नवीन नवीन हेड, नवीन हेड.
कदम.
हा, कदम आहे भाई पण.
मग?
कुठल्या गावचे तुम्ही?
मी पुण्याची.
नाही, मग जाऊ दे, कोकणातले आम्हाला चालतं. तर मंडळी, आपल्या कॉलेजमधले व्हिज्युअल आर्ट्सचे डिपार्टमेंटमधले आपली पोरांनी चांगलं असं काम केलेलं आहे. तर एकेकाचं मी हे करून देतो तुम्हाला. तर नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी आकांक्षा महाले. प्रज्ञा यादव.
जय महाराष्ट्र, मी यश घरटकर. शशांक कुंभार.
तर यांनी असं सावरकरांबद्दल एक चांगलं असं हे केलं आहे, स्कल्पचर काढलेलं आहे. तर तुम्हाला काय सांगायचं आहे याबद्दल?
म्हणजे आपण दरवर्षीच एखाद्या फ्रीडम फायटरला आपण ट्रिब्यूट देत असतो. यावर्षी आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांना दिलेलं आहे. पूर्ण स्कल्पचर 10 फुटाचं स्कल्पचर आहे आणि पूर्ण वेस्ट जे आपण पुट्टे असतात त्याच्यापासून बनलेलं आहे.
मटेरियल पासून बनवलं गेलं आहे पूर्ण स्कल्पचर.
हां, आणि एक कमीत कमी 2 ते 3 दिवसात बनवलेलं स्कल्पचर आहे. पूर्ण पूर्ण पुट्ट्यापासून बनवलेलं स्कल्पचर आहे. पूर्ण हाताने केलेलं स्कल्पचर, आमच्या टीमनी केलेलं काम आहे पूर्ण ते.
खूप सुंदर काम केलेलं आहे तुम्ही.
17 ते 20 तास आम्हाला हे बनवायला लागले इन टोटल 3 दिवसामध्ये. 32 आवर्स लिखे हैं, लेकिन एक्चुअल में 17 आवर्स है.
अच्छा.
लिखने में अच्छा नहीं लग रहा है, 17 आवर्स में बना है तो 32 लिखा.
और अप्रिशिएबल आहे आपल्या लिए. तर खूप सुंदर तुम्ही कलाकृती ते सादर केलेली आहे. अभिमान आहे आम्हाला तुम्हाला. तर धन्यवाद.
Thank you so much.
तर मंडळी, आपल्या NSS युनिटने खूप सुंदर असं कलाकृती सादर केलेली आहे आपल्या स्वातंत्र्य दिनाविषयी. तर मित्राचं नाव?
प्रज्वल पवार.
आणि मित्रा, तुझं नाव?
आर्यन बिर्जे.
तर तुम्हाला काय याबद्दल बोलायचं आहे?
हा, मी वर्ल्ड कप आणि ऑलिम्पिक्स मेडल हे आपले जे इंडियन चॅम्पियन्स आहेत त्यांच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशनचा एक इन्स्टॉलेशन बनवलं आहे. जसं काय आपण हेडिंग दिले thank you champion आणि आपल्याला एवढे सहा ब्रॉन्झ आणि एक सिल्वर मेडल आलं आहे. आणि ह्यावर्षी 24मध्ये हा वर्ल्ड कप आला आहे, T20 world cup, तो आम्ही त्याचं एक इन्स्टॉलेशन बनवलं आहे आणि इंडियन फ्लॅग लावला आहे आणि जसं प्रथाप्रमाणे अशोक चक्र लावलं आहे.
बरोबर.
7 दिवस गेले आम्हाला बनवायला.
तर सुंदर असं तुम्ही कला तुमची सादर केलेली आहे, तर धन्यवाद खूप खूप. तर तुम्हाला पण स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर असंच तुम्ही कार्य पुढेही करा.
तर भेटूयात पुढे. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
तर म्हणजे अशा प्रकारे आम्ही स्वातंत्र्य दिन हा साजरा केलेला आमच्या कॉलेजमध्ये. आता आता आम्ही जात आहोत आपल्या परम मित्र प्रणय गावडेला भेटायला.
खूप मजा आली बाबा.
तर आमच्यासोबत या व्लॉगमध्ये राहा आणि बघा त्याची काय अवस्था झाली.
आपला चुनवटीचा सूरज लावण माझ्याशी खूप जळतो.
जळतो, जळतो, जळतो.
हे यांना मराठी येत नाही.
मराठी येत नाही येत, पण चांगली प्रयत्न करतात ते मराठी बोलण्यासाठी.
काय माहिती त्यांना कशीची आग आहे एवढी.
त्यांच्या अंगामध्ये आग दिसते.
तर भेटूयात जाऊन.
फायर स्पिरिट आहे.
डेंजर. आर्यचं इथे खूप खूप अभिनंदन त्याला.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यांनी काय केलं भाऊ, मला नक्की ते सांग.
मी 2 वर्ष
काय नाही, मॅनेजमेंटच्या नावावरती बंक मारले.
हे इथे फालतूगिरी करत आहेत. शिवी देऊ शकत नाही, आपला Family चॅनल आहे म्हणून.
बरोबर.
पण मी NSS मध्ये 2 वर्ष सर्व्हिस केली आणि त्यातला एक वर्ष मी हे ह्यांना जरा गप राहायला सांगा हो.
कुठली सर्व्हिस केली तुम्ही?
10-10 मार्कासाठी होते, बाकी काय नाही.
10 मार्क ते जरा सायलेंट ठेवा. आणि हे मी इव्हेंट मॅनेजमेंट हेड होतो एक वर्षासाठी, तर त्याच्यात हे पुरस्कार भेटलेला आहे.
तर खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही जातोय, चौघे जात आहोत. तर बघूयात, आर्यन सुद्धा आपल्याला भेटणार आहे कुर्ला स्टेशनला, तर जाऊयात.
त्या साईडला.
तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत आता नेरूळला, भेटलेले आहेत आमचे आर्यन सिंग भाई. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही पण काय म्हणणार?
नाही, मी काय नाही म्हणणार.
जसं जसं म्हणणार तसं म्हणा.
पहिल्यांदा मी बघणार प्रणयचा हाल काय.
ओके,
त्यानंतर मी काही बोलू शकतो.
ओके, चांगला प्रयत्न केलेला आहे यांनी. तर खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता जाऊया प्रणयला भेटायला. हो.
A few moments later.
नमस्कार मंडळी, आपण आलेलो होता DY Patil स्टेडियमच्या बाजूला DY Patil hospital आहे. तर आमचा मित्र जो हात खेळता खेळता पडला, त्याला आम्ही एक पुरस्कार आणलेला आहे आमच्या ग्रुपचा पहिला हात मोडका म्हणून. त्याचा हा सन्मान करत आहोत आम्ही. तर त्याला विनंती आहे, अरे हे किती डॉक्टर आला, तर याला विनंती आहे की तुम्ही हा ठेवा तुमच्या हृदयाजवळ ठेवा. तर बाकी काय म्हणतो, तुम्हाला कसं वाटतंय असं बघून?
बेकार.
खाटले आहे, मग कपडे घाला ना तुम्ही, दाखवताय कशाला? हे घ्या. आणि आज NSS वाल्यांनी हे दिलेलं आहे. हा मग काय गोळ्या बिळ्या खायच्या असेल तर मग देऊ शकता यांना. तर बघा आता काय ते. तर मंडळी, या साईडला आहेत प्रणय गावडे. काय म्हणताय, कसं वाटतंय? ओके ओके, लवकर बरं या आणि कॉलेजला या, खेळायला जायचंय. ओके, तर आमची मंडळी इथं आलेली आहेत सगळी. विचारपूस चालू आहे सगळी मंडळींची, कसा आहे कसा नाही आहे ते बघतायत. आणि नवीन डॉक्टर म्हणजे तुषार वैश्य आपल्याला दिसत आहेत ते.
तुषार वैश्य.
इंटर्न आहे, इंटर्न आहे इकडचे, पण गॉगल बिगल घालून आले त्याला भेटले. डेंजर. आमच्या पेशंटला आम्ही ओके काका, नमस्कार. बरोबर आहे.
गोदरिया का टाइम होता है ना?
आहे ना, आता आमचा दिवसाचा शेवट आलेला आहे.
दिवाबत्तीचा टाइम.
हाँ, हम लोग में गोरधरिया बोलते.
गो काय, गो काय?
गोधरिया.
गोधरिया.
चला.